Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
पुण्यातील कल्याणीनगरमध्ये शनिवारी मध्यरात्री एका अल्पवयीन तरुणाकडून एक अपघात झाला. या अपघातात मध्य प्रदेशातील दोन अभियंत्यांचा मृत्यू झाला. या अपघातानंतर राजकीय वातावरण चांगलंच तापलं. राजकीय आरोप प्रत्यारोप सुरू झाली. सामाजिक आणि राजकीय कार्यकर्त्यांकडून आंदोलनं आणि निदर्शनं नोंदवली गेली. या प्रकरणात अजित पवार गटाचे आमदार सुनील टिंगरे यांनी हस्तक्षेप केल्यामुळे कमीत कमी कलमं लावून, हलकी कलमं लावून हा प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला जातोय अशा प्रकारची आरोप सुरू झाली होती. त्यामुळे पोलिसांनी याविषयी राजकीय आरोप प्रत्यारोप, राजकारण्यांचा हस्तक्षेप अशा गोष्टींमुळे पोलिसांवरही या प्रकरणाला घेऊन प्रचंड दबाव होता. या सगळ्यानंतर पोलिसांकडून तपास सुरू झाला आणि या तपासात एक वेगळाच नवीन ट्विस्ट समोर आलाय. नेमका काय आहे हा ट्विस्ट जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया काविरे आणि आपण पाहत आहात Mumbai Tak. शनिवारी रात्री जेव्हा हा अपघात घडला त्या अपघाताच्या दोन तासाआधी ज्या अल्पवयीन तरुणाकडून हा अपघात घडलाय तो बारावीचा निकाल लागल्यामुळे आनंद साजरा करण्यासाठी पबमध्ये गेला होता. या पबमध्ये ह्या दोन वेगवेगळ्या पबमधून त्या तरुणाने तब्बल पंच्याहत्तर हजार रुपयांची दारू पिलेली असल्याचं समोर आलंय. त्या रात्री तरुण आपल्या मित्रांसोबत ज्या दोन क्लबमध्ये पार्टी करण्यासाठी गेला होता त्या दोन क्लबची नावं होती हॉटेल कोजी आणि ब्लॅक क्लब. या दोन्ही क्लबच्या घटनास्थळांचा पोलिसांनी पंचनामा केलाय. त्या दोन्ही क्लबच्या पंचनाम्यादरम्यान पोलिसांच्या निदर्शनात आलंय की अधिनियम कलम सत्याहत्तर प्रमाणे येथे अल्पवयीन मुलांना प्रवेश नाही अशा प्रकारचे कोणतेही फलक या दोन्ही क्लबमध्ये लावण्यात आलेले नव्हते. त्याचप्रमाणे जेव्हा पोलिसांनी दोन्ही क्लबमधील सीसीटीव्ही फुटेज पाहिले तर पोलिसांच्या निदर्शनात आलं की या दोन्ही क्लबमध्ये या तरुणांना एंट्री देताना त्यांचं वय किती आहे हे न बघता या दोन्हीही क्लबमधून त्या मुलांना त्यांची दारूची ऑर्डर दिली गेली. त्यामुळे या गुन्ह्यातील आरोपी हॉटेल काझीचे मॅनेजर सुनील काटकर आणि याच हॉटेलचे दुसरे मालक नमन प्रल्हाद भुतडा या दोघांवरही कारवाई करण्यात आली आहे. त्याचबरोबर या क्लबचे असिस्टंट मॅनेजर संदीप सांगळे यांनाही या गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. या तिन्ही आरोपींना चोवीस तारखेपर्यंत म्हणजे तीन दिवसांची पोलीस कोठडीची शिक्षा देण्यात आली आहे. गुन्ह्यातील आरोपी संदीप सांगळे यांच्याकडे त्याच्या अटकेच्या काळात तपास केला असता तो बार काउंटरवर असतो, परंतु ब्लॅक क्लबमध्ये येणारे लोकांचे मेंबरशिपची खात्री करून त्यांना तळमजल्यावरील गेटमधून आतमध्ये सोडण्याची जबाबदारी निलेश शेवानी यांनी दिलं असल्याचं सांगितलं. याचबरोबर गुन्ह्याचं एफ आय आर झाल्यानंतर ब्लॅक क्लब येथील बार काउंटरवरील आरोपी जयेश बोंडकर गुन्हा दाखल झाल्यानंतर फरार झाले होते. त्याचा शोध घेऊन जेव्हा पोलिसांनी त्याच्याकडून तपास करायला सुरुवात केली तेव्हा पोलिसांना त्याने उडवाउडवीची उत्तरं दिली. त्यानंतर त्यालाही अटक करण्यात आली. ज्या अल्पवयीन तरुणाकडून हा अपघात घडला या अपघात प्रकरणातील मुख्य आरोपी म्हणजे अल्पवयीन मुलाचे वडील vishal agarwal हे फरार होते.
पोलिसांनी जेव्हा त्यांना तपासासाठी फोन केला तेव्हा ते पुण्यात असूनही ते शिर्डीला आहेत अशा प्रकारची खोटी माहिती त्यांच्याकडून देण्यात आली. त्यानंतर पोलिसांनी त्यांना औरंगाबादच्या एका पडक्या हॉटेलमधून अरेस्ट केलं. पोलिसांच्या तपासात हे समोर आलंय की vishal agarwal यांचा अल्पवयीन मुलगा पार्टी करण्यासाठी ज्या पबमध्ये गेला होता त्या पबमध्ये मद्य विक्री केली जाते. आपला मुलगा कोणत्या प्रकारची पार्टी करणार आहे याची कल्पना असतानाही वडिलांनी त्याला खर्च करण्यासाठी पैसे दिले आणि आपल्या मुलाकडे लायसन्स नसतानाही बापाने त्याला चार चाकी गाडीची चाबी दिली आणि इथूनच हा घटनाक्रम सुरू झाला. त्यामुळे आपल्या वडिलांनी म्हणजे vishal agarwal यांनी मुलाला पार्टी करण्याची आणि लायसन्स नसताना चार चाकी गाडी चालवण्याची परवानगी दिली असल्यामुळे vishal agarwal यांना पोलिसांनी अरेस्ट केलंय. पुढे हे प्रकरण आणखी काय प्रकारचं ट्विस्ट घेईल हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. अशाच बातम्यांसाठी पाहत रहा Mumbai Tak.